Hi, hello, good morning. मी उर्मिला. माझ्या आणखीन एका मराठी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि आरोग्याचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर आता आहे ना साडे अकरा वाजले, साडे अकरा वाजता व्हिडिओला सुरुवात केली आहे. तर आज दत्त जयंतीच्या तुम्हाला खूप खूप अशा शुभेच्छा. तर माझी दत्त जयंतीची पूजा दाखवते मी तुम्हाला. वाजता आपली दत्त जयंतीची पूजा झाली मस्त. आता आपण आरती करून घेऊ. तर चला चल. तर बघा तर बघा अशी साधी सिंपलच पूजा मांडली मी. आता आरती करून घेते, छान अशी दत्त महाराजांची आरती करून घेते. आता आरती झाली आहे. तर इथं आहे ना दुपारचं एक वाजला आहे. तर एक वाजता आहे ना, तर आमच्या आजीचे पातळ आहे त्यांना टिपा मारायच्या होत्या, कारण त्यांना वापरायला काढायचे होते ना, त्यामुळं टिपा मारायच्या होत्या त्यांना त्या पातळांना. तर त्या टिपा मारून घेते मी. तर दुपारचा वेळ आहे, आता एक वाजला होता. तर मशीनवर बसली होती मी आता टिपा मारण्यासाठी. तर म्हटलं दोन्ही पण पातळांच्या ना टिपा मारून घेऊ आता वापरायला काढायसाठी त्यांना. आता पूजा वगैरे झाली, त्यानंतर आहे ना बरीच कामं होती मध्ये ती केली. त्यानंतर आता परत व्हिडिओला सुरुवात केली आहे.
आता परत कामं आवरायची.
हां, आता परत दु तीन वाजले, आता दुपारून कामं आवरायचे, गोठ्यातलं आवरायचं, गिन्नी गवत तोडायचं, भरपूर काम आहे.
तीन वाजले.
तर आता आहे ना टिपा वगैरे मारून झाल्या, मग गव्हाचं दळण करून ठेवलं का आपल्याला मळ्यामधले कामं असले का त्यावेळेस उपयोगी पडतं. तर भरपूर असं दळण करून ठेवलं आहे, गोणीभर दळण केलं आहे. तर ते आता एका गोणीमध्ये ना भरून ठेवते, म्हणजे आपल्याला जेव्हा लागेल ना तेव्हा काढता येतं आणि सोपं जातं. लगेच काढलं का दळण करता म्हणजे दळता येतं. घरचीच गिरणी ना आमची, त्यामुळं लगेच दळून घेता येतं.
दळण भरते का?
हा ना, दळण आहे ना करून ठेवेल कामाच्या सीझनमध्ये. धर ना हे, धर ना.
आपल्याला अजून ते पुस्तक पाहिजे मम्मी.
हा ना, पांडव प्रताप.
हळू हळू.
अरे लाग
त्याला सांगायचं ना.
बघ नऊ
नवनाथ भक्तिसार.
तो नवनाथ ग्रंथ आहे.
हां.
तो खाली असेल का पांडव प्रताप?
ठेव बाजूला, मी सांगतो तुला. उचलतो भावार्थ रामायण, तो बाजूला कर. हे काय साई चरित्र कोण आणलं काय नाही?
साई चरित्र काय माहिती. अहो अरे त्याच्यात नाही, ह्या याच्यात असं याच्यात पाय.
हे याच्यात आहे या ह्या त्याच्यातच तोच ग्रंथ असेल पाहिजे.
एवढा मोठा आहे का हा?
हा हा मग अश्वमेध असाला.
हा
अश्वमेध आहे.
उचलतो
तोच येत आहो, एकच येत ना. नाही खाली पण आहे,
नाही आहे ना खाली बी
किती ग्रंथ आहे
येवलून निघाल ते आताशी. हां, तोच असेल पांडव प्रताप.
त्याच्यावर काही लिहिलेलं नाही. जुना आहे आहो हा, जुन्या प्रत आहे ती.
हां, जुन्या प्रती. हां, पांडव प्रताप असेल.
हा पांडव प्रतापच आहे, उलटा धरला.
आधी बरोबर धरेल आता.
हाच आहेत.
संत वाच.
काय करायचं आहे?
हे काय करू राहिले का मम्मी?
अरे पाणी साचवलं ना गमेल्यात, ते झाडाला टाकून
गमेला जास्त भरलं का?
हम्म. भांडे घासायचे होते म्हटलं, ते टाकून द्यावं झाडायला. असं वायाला जाण्यापेक्षा मग झाडाला टाकून देते.
हां.
याला पण काय यायला लागल्या पाय, छोटे छोटे पण.
कुठे?
हे बघ,
ग गजरे गजरेचं म्हणजे मोगऱ्याचं आहे का?
नाही ग जास्वंदच आहे ते बघ.
मग हां,
इकडं.
याला सुद्धा कळी येऊ राहिली अगं, याला सुद्धा कळी एकच आहे ह्यावेळेस. नाही वाटतं, हाय हाय दोन आहे. हे आपलं ब्रह्मकमळ मस्त झालं ना, त्याला नीट बांधून द्यावं लागल. रांगोळी सुद्धा बटाने पुसून टाकली. ही बघा आमची सरस्वती, ही ती हरणी आहे. सरस्वती धर. ए हात खतीक काय
तर बघा हे साडेचार वाजेचं वातावरण आहे, खूप छान आहे. आणि मी बाहेर भांडे घासायला आणले, भांडे घासून घेते आता हे सर्व, कारण सकाळपासून आहे ना म्हणजे दुपारच्या जेवणापासून भांडे सगळे गोळा करून ठेवले होते, आता ते एवढे पण घासून घेते.
भांडी घासते काय रे?
त्यानंतर गोठ्यातलं आवरायचं आहे. तर बघा मस्त असं वातावरण झालंय ना, छान वातावरण आहे संध्याकाळचं. आणि विराज आलाय हा, तर तो आहे ना अंडे घ्यायला जायला होता, गावरान अंडे, तर अंडे घेऊन आलाय. तर त्याला दररोज लागतं ना उकडून खायला, त्यासाठी आणले त्यांनी.
तर मळ्यात जायला होता, तसंच मळ्यातून वायर पण घेऊन आला आणि अंडे पण घेऊन आला. तर त्यानंतर आहे ना आता आम्हाला गोठ्यात जायचं आहे, तर आवरायला गोठ्या
आई, हे काय करू राहिली ग? काय ते धना आहे का कोथिंबीर आहे?
कोथमीर, धन बी कोथमीर बी वड्याला कामा येते.
त्याच काय करती? वडे
काही टायमाला लई महाग राहते.
ते बी.
आता जनावरांचं आवरून घेते मी. गोठ्यात आली आहे शेण भरण्यासाठी. आता आहे ना जवळजवळ साडेचार वाजले, साडेचार वाजता आहे ना गोठ्यातलं हे आवरून घेते.
बाबा कुठे गेले ग?
पप्पाकडं
आपले बाबा नाही ग, ते कामाला आणेल नाही का?
मग ते बाबा गेले जत्राला
हा का कुठं?
शिंग्याला.
शिंगो.
हम्म ते गोठ्यामधलं आवरून घेते सर्व, कारण दिवसभर मध्ये ना मागं ओढलं जातं शेण, काही टाकल्या जात नाही ओखेड्यावर. तर आता आहे ना मी हे शेण काढून घेते.
गाडा भर, गाड्यात भर.
गाड्या कशाला आता मी जाते टाकून येते
नाही नाही नको.
बाबा. ते परत तिथं काही न्यावं लागत पावडं, त्या पावड्याने ओढावं लागत.
कशाला, मी आहे ना.
नको मरू दे, मी घमेले घेऊन जाते. झालं ना?
हम्म. हरणी पाहिजे कशी पाहू राहिली.
ए
हरणे म्हैस कधी जाणार का?
तुला मला सांगून राहिले. तर आता ना सर्व शेण हे घमेल्यामध्ये भरून घेतलं आणि उखाड्यावरती टाकायला चालली आहे. तर उखाडा दाखवते मी तुम्हाला आमचावाला कुठं येतो. तर शेजारीच गिन्नी गावता शेजारीच आहे, तर बाहेरून जाऊन टाकावं लागतं, कारण थोडा लांबच घेतला यावेळेस, कारण मुंगसं आहे ना खूप उकीर काढतात त्याला, मग ते गोठ्यामध्ये येतात, त्यामुळं इथं उकीर घेतला आहे आम्ही, लांब केला आहे थोडा यावेळेस. तर आता गोठ्यातलं सर्व आवरून घेते.
काय करते ग मम्मी आज पोळ्या संध्याकाळी? भाजी काय करायची?
श्रीखंड, इंडियन श्रीखंड पिठलं.
बेसन.
तर आहे ना पीठ मळून झालं आता आमचं, गोठ्यातलं पण आवरून झालं. आता संध्याकाळचे सहा वाजले आहे, वातावरण खूप छान आहे, खूप थंडी आहे दिवसभर. आज आज आहे ना थंडी वाजत होती, स्वेटर काढलंच नाही मी. तर आहे ना हे बघा इथं आहे ना खुरसणी घेतली मी, खुरसणीची चटणी करायची आहे. तर हे बघा अशा प्रकारची असते खुरसणी, तर याची चटणी बनवायची आहे. तर आता आपण आहे ना मी तुम्हाला recipe शेअर करते चट याची खुरसणीच्या चटणीची. खुरसणी ना थोडीशी भाजून घेऊ आपण.
चटणी खूप छान लागते खुरसणीची. शक्यतो आमच्या गावाकडे भेटत नाही, पण किराणा दुकानातून आणली होती मी खुरसणी चटणीसाठी. छान लागते चटणी याची. कलर काळा येतो चटणीचा, पण छान लागते. स्वच्छ करून ठेवली होती मी अगोदरच, आणली तेव्हाच. आधी खुरसणी बारीक करून घ्यावं लागेल. मस्त हे बघा खुरसणी ना चांगली भाजली. आता मी काढून घेते तिला एका ताटामध्ये. आणि आता लसूण घेऊ, मिरच्या नंतर भाजू, कारण मिरच्याचं बी असलं ना ठसका होतो.
चालू आहे.
खुरसणीची चटणी. तर बघा लसूण भाजून झाला, त्यानंतर लाल मिरच्या भाजून घेते. आणि ह्या लाल मिरच्या आहे ना आमच्या जुन्या आहे मागच्या वर्षीच्या, तर त्याच्यामुळे ना त्याचा कलर थोडासा फिक्का पडला आहे, पण मिरच्या चांगल्या आहेत त्या. तर चटणीला आहे ना मग मी ह्याच मिरच्या वापरत असते, कारण लाल मिरच्याची चटणी ना खूप छान लागते खायला त्यामुळं. तर आता आहे ना खुरसणी भाजून झाली आणि आपला लसूण पण भाजून झाला. हिरव्या मिरच्या सॉरी लाल मिरच्या भाजून घेते आता, त्या काढून घेते. आणि थोडेसे शेंगदाणे पण भाजून घेते मी, कारण थोडेसे शेंगदाणे पण टाकते ना मग त्याने थोडंसं तिखट कमी होईल म्हणून. तर शेंगदाणे पण थोडेसे ना असे डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचे. तर हे बघा अशा पद्धतीनं तर मी शेंगदाणे काढून घेते.
वेगळी दळून आणणार आहे मी खुरसणी अगोदर, कारण ती बारीक आहे ना, मग मिक्सरच्या भांड्यामध्ये सापडायची नाही ना, त्यामुळं सगळं वेगवेगळं दळून घेणार आहे.
आधी ना खुरसणी घेते, कारण खुरसणी थोडी बारीक आहे ना, त्यामुळं ती आधी सेपरेट दळून घेते. त्यानंतर मग शेंगदाणे आणि हिरव्या मिरच्या दळून घेईल, सॉरी लाल मिरच्या दळून घेईल. हिरव्याच्या त्या तोंडात तर लाल मिरच्या दळून घेईल. तर अशा पद्धतीने ना आता मिक्सर मग तर घरात आहे, मग एवढं सगळं आज घरातच घेऊन जातील, घरातूनच दळून आण.
लसूण दळून आणलाय, खुरसणी आणि शेंगदाणे. तर आता हे तळून घेते. तर सुरुवातीला आहे ना लसूण आणि मिरची तळून घेते. आधी पण आपण आहे ना मिरची भाजून घ्यायले, त्यामुळं काही जास्त तळायची गरज नाहीये, पण थोडासा तिखटपणा कमी व्हावा म्हणून त्यासाठी तळून घेते. तेल मस्त तेल सुटले, आता मिरची चांगली तळून झाली आहे. तर यामध्ये ना खुरसणी आणि जे शेंगदाण्याचा कूट आहे ना दोन्ही पण मिक्स करून देते मी. आणि त्यामध्येच मीठ पण टाकते. आता हे सर्व मिक्स करून घेते चांगलं, कारण खुरसणी ना ही काळ्या कलरची ना, त्यामुळे आपल्या मिरचीचा कलर काळाच येणार आहे, पण चवीला एक नंबर लागणार आहे.
तर हे बघा अशा प्रकारे ना आपली खुरसणीची चटणी तयार झाली आहे. फोटो घेते त्याचा. तर आपल्याला ना पिठलं करायचं आहे आता, त्यासाठी ना ह्या कढईमधली चटणी मी काढून घेतली, त्यामध्ये तेल तापायला ठेवलं आणि लसूण आणि मिरची का टाकते कापलेली, जिरे टाकते एक चमचा, मोहरी टाकली आहे. मोहरी थोडी जास्त टाकते कारण मोहरीने ना खूप छान चव येते पिठल्याला. आणि आता तळू देते चांगलं, चांगली कडक फोडणी दिली का भाजी खूप छान लागते, पिठलं खूप भारी लागतं. कडक फोडणी द्यायची पिठल्याला. आणि पिठल्यामध्ये ना भरपूर अशी कोथिंबीर टाकायची हिरवीगार, त्याने खूप छान चव येते पिठल्याची. तर मिरच्या चांगल्या तळल्या आहे. आता आपण हळद टाकू. तर पाव चमचा हळद टाकली आहे.
झाला का? हम्म.
तर हे बघा चांगला आपला मसाला तळला आहे. आता आपण डायरेक्ट यामध्ये पीठ टाकू. तर पीठ आहे ना मी मिक्स करून घेतलं होतं पाण्यामध्ये. आपल्याला म्हणजे जेवढं पिठलं पाहिजे ना तेवढं पाणी टाकायचं. तर मी आता डबा धुवून टाकते.
पप्पा कुट्टी करू राहिला वाटतं.
हा, संध्याकाळची कामं.
हम्म. कुट्टीच राहून गेलीत वाटतं.
हम्म, गवत आणलं होतं पण कुट्टी गेली राहून, मग आता आले मळ्यातून. तर आता यामध्ये मीठ टाकते. मस्त असं कमी जाळावर मस्त शिजू देऊ. चुलीवरचा स्वयंपाक खूप छान लागतो खायला आणि पटकन पण होतो गॅसपेक्षा. तर आता यामध्ये ना कापलेली कोथिंबीर टाकते मी आणि दहा एक मिनिटं असं शिजू देते मस्त. तर पिठलं असं मस्त शिजत आलंय, थोडंसं बाकी आहे. तर यामध्ये कोथिंबीर टाकते, भरपूर अशी कोथिंबीर टाकायची, खूप छान लागतं पिठलं. जास्तीचीच कोथिंबीर टाकली मी, आम्हाला आहे ना पिठल्याला जास्त कोथिंबीर आवडते. आणि तुम्हाला सांगू का आमच्या आजीला इतकी कोथिंबीर आवडते ना, कोथिंबीरीची भाजी सुद्धा करून खातात ते. नक्की मी तुमच्या संग एकदा शेअर करेन आमच्या आजी कशा पद्धतीने ना पीठ सॉरी कोथिंबीरीची भाजी करताना ते मी तुमच्या संग शेअर करेन. तर आता अजून पाच एक मिनिटं शिजू देते. तर हे बघा आपलं पिठलं शिजलंय, छान असं मस्त झालंय बघा. हे बघा किती छान पिठलं झालंय, मस्त झालंय ना.
तर छान पिठलं शिजलंय, आता मी पोळ्या करते. भाजी उतरून ठेवती, भाजी झाली आता, पिठलं झालंय.
मग
काय काम केलं?
नांगरलं वावर.
झालं पुरं नांगरून?
नाही नाही, अजून तीन दिवस आहे.
का बरं? तीन दिवस? एवढं तीन दिवस कस काय?
तीन एकर आहे ती.
हा का?
एक एकराला एक दिवस आहे ना बाप्पा.
लाईटाची
आज आहे ना आपल्याला देशी श्रीखंड आहे.
काय पिठलं?
म्हटलं
पिठलं बनवलंय, पिठलं. तो म्हणे मला जेवायचंच नाही, पिठलं केलंय तर मी जेवणार नाही म्हणे, तुमची
दीदी
आपाप आपाप जेवण
तुम्ही करून खा. त्याला आवडत नाही. तो म्हणतो अंड्याची पोळी करून द्या. आज दत्त जयंती ना तरी तो मागतो, मी नाही म्हणले, तो म्हणे मला जेवायचं नाही.
नाही रे, दत्त जयंती तुला कळता का काही देवाचं काही धरायचं?
हं.
हां
एकादशीच दिवशी.
<laughs> एकादशी दिवशी.
गाद्या आपण हिंदू धर्मात जन्माला येईल. हां.
तुला माहितीये का आज दीदीला आहे ना उद्या पांडव प्रताप ग्रंथ आहे ना तो वाचायचा आहे आता. मटण बंद, अंडे बंद, आता तुमचे वशट करायचं नाही घरात.
म्हणूनच आज खाल्ले खायचे.
मग दत्त जयंतीचे अरे काही देवा ते बघ तुझ्या पप्पांनी ना वशट सोडून दिले, मटण नाही, अंडे नाही, मासे नाही, बोंबील नाही, काहीच खाणार नाही, खातीच नाही. का बरं?
काय माहिती.
काय बरं सोडलं मग काला खाते.
अरे मग सोडलं मग ते खायला कशाला खातील? गावात अशी चाल झाली.
आज दिदी पोळ्या दिदी पोळ्या करू राहिली, मीठ टाक बरं का.
पोळ्याला पीठ टाकायचंय का आता?
अरे लावले पिठाला भाजीला, मग सगळं टाकलंय तिला.
भाजीला भाजीला
एक दिवस विसरली म्हणजे दररोज दररोज थोडी. डब्याला पोळ्या करती, छोट्या छोट्या करती, आपल्याला खाऊ घाली ती मोठ्या मोठ्या पोळ्या करते.
तिचा डबाच कुठं जातो कधी ते आता. हम्म.
खान का बसा.
हम्म.
दुसरं आणू ना.
भाकरीच करणं एवढं खरंच तर.
भाकरी छोट्या होत्या आज.
आजी बाबाच घेऊन यायचं. तर हे बघा आम्ही आता आरावरती ना पापड पण भाजले उडदाचे, छान असे लालसर नाही अजिबात, मस्त असे सफेद सफेद कलरचे पापड भाजले उडदाचे.
बस रे बस रे ए बस रे.
स्वयंपाक झालाय आमचा, आता आम्ही चाललोय जेवायला. तर चला तुम्ही पण आमच्या बरोबर जेवण करायला. आणि व्हिडिओची एंडिंग आहे ना इथंच करते, भरपूर उशीर झाला आता, साडेआठ वाजले. तर व्हिडिओची एंडिंग आहे ना इथंच करणार आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कोणी माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप असे धन्यवाद. भेटू पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय.